उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देशभरात समान नागरी कायदा म्हणजेच U C C लागू करण्याच्या गरजेवर पुन्हा एकदा भर दिला आहे. जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत संपूर्ण देशात एकच कायदा असावा, अशी त्यांची भूमिका आहे. अजित पवार यांनी जम्मू काश्मीर पुनर्रचना कायदा दोन हजार एकोणीसचा संदर्भ दिला. यानुसार जम्मू काश्मीरमध्ये अनेक राज्य कायदे रद्द करून केंद्र सरकारने एकसारखे कायदे लागू केले. हे पाऊल देशातील कायदेशीर एकरूपतेच्या दिशेने महत्त्वाचं असल्याचं ते म्हणाले. भारतीय संविधानाच्या कलम चव्वेचाळीस मध्येही राज्याने देशभरात समान नागरी कायदा लागू करण्याचा प्रयत्न करावा, असा स्पष्टपणे नमूद आहे. मात्र धर्मानुसार बदलणारे वैयक्तिक कायदे आणि सांस्कृतिक स्वायत्ततेच्या चिंतेमुळे हा विषय आजही वादाचा ठरत आहे. पवार यांच्या या विधानामुळे देशात समान कायद्यांच्या अंमलबजावणीच्या प्रयत्नांना पुन्हा एकदा वेग आला आहे. तसेच युसीसीला विरोध करणाऱ्या राजकीय पक्षांमधील मतभेदही यानिमित्ताने समोर आले आहेत. पवार यांनी त्यांच्या भूमिकेचा पुनरुच्चार करताना कोणत्याही भागात राहणाऱ्या व्यक्तींना एकच कायदा लागू झाला पाहिजे, यावर भर दिला.
ने कब कहा कि नुकसान हुआ है? ऐसा नहीं है. हम अपने देश में जब रहते हैं तो जम्मू कश्मीर से कन्याकुमारी तक सबको एक जैसा कानून होना चाहिए. बहुत साल उसके बारे में चर्चा हो रही थी, तो बाकी स्टेट के लिए अलग कानून और इस स्टेट के स्टेट के लिए अलग कानून, ये बहुत लोगों को मंजूर नहीं था. इसीलिए भारत देश तो भारत देश में जो भी रहते हैं, जो भी स्टेट आते हैं, जो भी लोग रहते हैं, सबके लिए एक ही कानून होना चाहिए.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.